हॅलो, नमस्कार सर्वांना. आज खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा विषय बघणार आहोत, तो म्हणजे मकर संक्रांत हळदी कुंकू स्पेशल. आज आपण उखाणे घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. परंतु त्या अगोदर तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं असेल तर लगेचच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन हे सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग उखाण्यांना सुरुवात करूया. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. राव माझे नुसते पती नाही तर ते आहेत माझे बेस्ट फ्रेंड. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. सर्व दागिन्यात श्रेष्ठ काळे मणी. राव आहेत माझ्या कुंकवाचे धनी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने आकाशात घेतली भरारी. मकर संक्रांत म्हणून पतंगाने घेतली आकाशात भरारी. मी घेतली रावांसोबत आयुष्यभराची सवारी. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. मकर संक्रांती म्हणून ठेवला आहे मी उपवास. रावांचं नाव घेते आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. आयुष्यभर असू दे त्यांचा सहवास. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. संक्रांतीच्या दिवशी पतंग उडवतात आकाशात. रावांच्या सहवासाने सुख आले जीवनात, सुख आले जीवनात. संक्रांत आहे म्हणून सगळ्या आल्या नटून. संक्रांत आहे म्हणून सगळ्या आल्या नटून. पण रावांनीच आणलेली माझी साडी दिसते सर्वात उठून. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत. मकर संक्रांती म्हणून सूर्यदेवाने प्रवेश केला मकर राशीत. रावांना मी सदा खुश ठेवीन माझ्या कुशीत. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. मावळला सूर्य चंद्र उगवला आकाशी. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी, हळदी कुंकवाच्या दिवशी. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रामायण महाभारतात बघितले असतील सर्वांनी बाण. रावांचं नाव घेते घ्या संक्रांतीचं वाण. तर हे होते मकर संक्रांती स्पेशल उखाणे. तुम्हाला कसे वाटले कमेंट्स करून सांगायला बिलकुल विसरू नका. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. चला तर मग भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.